नमस्कार, मी गौतम कांबळे, जी के न्यूज मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. तुम्ही पाहत आहात मराठवाड्याच्या कुशीतलं जी के न्यूज मराठी. आता घेऊ विविध क्षेत्रातील राजकीय, सामाजिक, आर्थिक, कृषी आणि क्रीडा व तसेच शैक्षणिक विषयी घडामोडींचा आढावा. चला तर वळूया पुढील बातमीकडे. आता बातमी आहे महसूल विभागाची, पाहूया सविस्तर.
महाराष्ट्र शासन महसूल विभागाकडून दरवर्षी महसूल दिन आणि महसूल सप्ताहाचे आयोजन केले जाते. यात यावर्षी महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी बदल करून महसूल पंधरवाडा साजरा करण्याचा निर्णय घेतल्याने एक ते पंधरा ऑगस्टपर्यंत राज्यभरात महसूल पंधरवाडा मोठ्या उत्साहात साजरा केला जात असताना नांदेड जिल्ह्यातील हिमायतनगर येथील औद्योगिक प्रशिक्षण संस्थेमध्ये मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना शिबिराचे आयोजन केले असता या शिबिरादरम्यान हदगाव विभागाचे उपविभागीय अधिकारी अविनाश कांबळे यांनी युवा तरुणांना मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण संदर्भात मोलाचे मार्गदर्शन केले. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेद्वारे ज्या तरुणांनी प्रशिक्षणाचा कालावधी पूर्ण केला त्या प्रशिक्षणार्थी सुशिक्षित बेरोजगार तरुणांना त्यांच्या शैक्षणिक पात्रतेनुसार शासकीय आस्थापनेमध्ये किंवा इतर संस्थांमध्ये काम करण्याची संधी मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेच्या माध्यमातून उपलब्ध होणार आहे. त्यासाठी युवा तरुण सुशिक्षित बेरोजगार तरुणांनी या प्रशिक्षणाचा फायदा घ्यावा असे आवाहन उपविभागीय अधिकारी अविनाश कांबळे यांनी या शिबिराप्रसंगी केले.
सध्या एक ते सात ऑगस्टपर्यंत महसूल सप्ताह चालू आहे आणि त्यानुसार आजच्या दिवशी मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणचं एक शिबिर घ्यावं असं शासनाकडून सूचित करण्यात आलेलं होतं. या अनुषंगाने यापूर्वीच नऊ जुलै दोन हजार चोवीसला शासनानं तसा एक शासन निर्णय निर्गमित केलेला आहे. यामध्ये आपल्याकडील महाराष्ट्रातील जे बारावी पास झालेले किंवा I T I केलेले किंवा पदवी किंवा पदव्युत्तरचं शिक्षण पूर्ण केलेले जे इच्छुक उमेदवार आहेत त्यांना अप्रेंटिस म्हणून किंवा प्रशिक्षणार्थी म्हणून वेगवेगळ्या आस्थापनामध्ये त्यांची सेवा देण्यासाठी किंवा अनुभव घेण्यासाठी ही योजना आहे. आणि या योजनेमार्फत हे सहा महिन्याचा अनुभव घेत असताना त्यांना त्यांच्या शैक्षणिक पात्रतेनुसार म्हणजे ते बारावी पास आहेत, I T I झालेले आहेत किंवा पदव्युत्तर किंवा पदवी प्राप्त आहेत, त्यानुसार त्यांना सहा आठ याप्रमाणे सहा हजार किंवा आठ हजार याप्रमाणे त्यांना मानधन दिलं जाणार आहे. आणि त्या अनुषंगानेच हे जनजागृती म्हणून वेगवेगळे शिबिर घेणं, आयोजित करणं चालू आहे. यामध्ये आम्ही पात्र विद्यार्थ्यांना हेच आवाहन करत आहोत की या ही जी शासकीय योजना सुरू केलेली आहे मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना, याचा जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी, इच्छुक आणि पात्र विद्यार्थ्यांनी लाभ घ्यावा, आपलं प्रशिक्षणही घ्यावं आणि प्रशिक्षण का काळा कालावधीमध्ये त्यांना जे मानधन दिले जाणार आहे त्याचाही लाभ घ्यावा आणि पुढं भविष्यामध्ये त्यांना वेगवेगळ्या आस्थापनामध्ये नोकरी करायचं आहे किंवा स्वतःचे उद्योग स्थापन करायचे आहेत त्या अनुषंगाने याचा फायदा होणार आहे आणि म्हणून आजचं हे शिबिर आयोजित करण्यात आलेलं होतं.
मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण शिबिराचे आयोजन हिमायतनगर महसूल विभागाच्या वतीने करण्यात आले असून या शिबिराला हिमायतनगरच्या तहसीलदार श्रीमती पल्लवी टेमकर, पुरवठा विभागाचे नायब तहसीलदार सूर्यकांत ताडेवाड, शिल्प निदेशक शिक्षिका एन एन भगत, शिल्प निदेशक शिक्षक टी एम जिनेवाड, भंडारपाल एन एस अन्नमवार, वरिष्ठ लिपिक A R Gundale, A D Daware, J N Gaikwad यांच्यासह इतर कर्मचारी आणि युवा तरुण तरुणी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau report, G K news, Himayatnagar, Nanded.
तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं जी के न्यूज मराठी, साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.